कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 121व्या जयंतीनिमित्त बार्शी येथे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी यांच्या वतीने समाजदिन साजरा करण्यात आला. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे हे महाराष्ट्रातील एक शिक्षण प्रसारक आणि समाजसुधारक होते. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात बहुजनांच्या शिक्षणासाठी प्रसार व्हावा यासाठी संस्था निर्माण केल्या होत्या. मामांचा उल्लेख बहुजनांच्या शिक्षणाचे कैवारी म्हणून केला जातो. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर व मराठवाड्यातील उस्मानाबाद या सीमावर्ती भागात बहुजन मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून बार्शी येथे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. त्यांचे हे कार्य पथदर्शक, दिशा देण्याचे द्रष्टेपण मामांच्या विचारात व कृतीत होते. गरीब व होतकरू मुलांना मोफत शिक्षण दिले पाहिजे, पैशांवाचून बहुजनांच्या मुलांचे शिक्षण थांबले नाही पाहिजे यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्यामागे त्यांचा उदात्त ध्येयवाद, त्याग व सेवा तसेच कामाची तळमळ व निष्ठा दिसून येते. यावेळी माजी मंत्री दिलीपराव सोपल, आमदार राजाभाऊ राऊत, माजी खासदार शिवाजी बापू कांबळे, प्रमुख पाहुणे डॉक्टर सदानंद मोरे, लेखक, इतिहास संशोधक तुकाराम महाराजांचे वंशज अरुण देबडवार, रमेश पाटील, नंदकुमार जगदाळे, जयकुमार शितोळे, डॉक्टर BY Yadav आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.